कौन है बे? कौन है?
मी
वो देखो.
नाही नाही, मला वाचवा, मला धंद्याला घेऊन जातात हे लोक.
चल ना लौंडी, बढ़िया ही सती सावित्री बन के चल. मामा तुम बीच में मत आना, नहीं तो. सुन, ये कौन है तेरी माँ या बहन?
ये ये बहन है मेरी.
अच्छा ऐसा क्या? अच्छा बच्चू, कभी देख लूंगा.
अरे हाँ मालूम है मालूम है, तू क्या देखने वाला है, चल भाग यहाँ से. ये इधर खड़ी रह के क्या करती है? चल फुट यहाँ से, तो एक झोपड़ लगा दूंगा. हाँ चल
चलिए बस, देख लूंगा कभी तुझे.
चल चल बोला ना, चल बैठ उधर. हाँ चल, एक टम्पर मार, फिर तुझे अच्छा लगेगा. हाँ अभी मुझे सच सच बता दे, कौन है तू, तेरा नाम क्या, कहाँ के रहने वाली तू? चल ले ले.
काय
आपल्यासारख्या अभाग्यांची सखी आहे सखी, दिनदुखियांना सहारा देते, दुःखाने पिचलेल्या लोकांचे आसू पोचते. लोक हिला म्हणतात दारू.
दारू?
हा
शी.
अशी आहे तुझी चित्तरकथा. <laughs> अल्ला तरी काय माणसांच्या गाठी घालून देतो. मी बी तुझ्यासारखंच लय भोगलं. <laughs> हे माझे कसबी हात होते ना, दुनियेत काय कमी नव्हतं. हा, कारखान्यात काम करायचा ना, बीबी बच्चे माझे सुखात होते. एक दिन रातपाळीला माझा कसा डोळा लागला मालूम नाही, हा माझा कसबी हात यंत्राच्या जबड्यात सापडला आणि <laughs> जन्माचा थोटा झाला. साले जिंदगीची धुळधाण होऊन गेली साली, बेसहारा झाले साले बीबी बच्चे, उजाड हो गया समजा, बेबस हो गई साली जिंदगी. कुणी नाही सहारा दिला. हा, शेवटी या बयानं हातबट्टीनं सहारा दिला. पण तकदीरला ते पण नाही बघवलं ना. पोलिसांच्या धाडी पडतात, जरा सावरला की पुन्हा मोडायचं, पुन्हा सावरला की पुन्हा मोडायचा. <laughs> वो जुना फटेला कपडा रहता ना, मिटका फाटला की त्याला ठिगळ लावायचा, गाठी मारत बसायचं, पुन्हा शिवायचा. असा चाललाय समजा माझा. <laughs> ठीक आहे, मला बहन नव्हती, अल्लाह ने मला बहन दी. जो कुछ रोटी टुकड़ा मिलेगा मिल बांट के खाएंगे. हाँ? अभी रोने का नहीं. हसो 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 हाँ? हसो. <laughs> आले वाटत.
कोण?
तुझ्या माझ्यासारखी और एक दुखिया, दुनिया की नजर में एक वेश्या.
वेश्या?
हाँ, वेश्या. जिंदगीचा सौदा करणाऱ्या वेश्येला बी दिल असत, भावना बी असतात. तिलाही वाटत असत कुणीतरी आपला जीवाभावाचा असावा, कुणीतरी आपला इंतजार करावा, जीवाभावानं ओला सुका तुकडा बसून खावा, एकमेकाच्या कुशीत समद दुःख विसरून जा. सुशीला, तुझ्या या दळभद्री भैयाला तेवढा एकच मायेचा ओलावा. लय प्यार करते मुझ पे, लय प्यार करते.
चार सुट्टे द्या, सुट्टे नाही.
काय चालस कटकट, दिवसभर धंदा करताय, चार आणे नाही तुमच्याकडे?
नाही, मागा तर पॅसेंजरला दिलेत ना.
काय रे बाबा कटकट. राजा, ए राजा, एक चार आणे दे बाबा.
हाँ?
तो रिक्षावाला लई कटकट करते मोडीसाठी. हा, आणि ही कोण आणलीस ही माझ्या मनावर?
ए बहन है वो मेरी.
बहन? बहन का आणखी कोण?
चुप. ये ले, ये चार आने ले और रिक्शा ला के दे दे, बाद में तेरे को बताएगा. जा.
बघ बाबा, नाहीतर आणि कुणाला तरी घेऊन बसशील.
हाँ. देखा देखा नमूना, मुंह फट है मगर दिल की बहुत अच्छी. रात्रीच्या बाराच्या ठोक्याला धंदा बंद करते आणि असल ती भाजी भाकरी घेऊन रिक्षातून तडक माझ्याकडे येते. माझं पोट भरलं की दिसभरचा शीन जातो तिचा, है ना?
राजा, राजा, आधी एक ग्लास भर बघू.
हाँ. ऐसा
काय त्याचा आज लई कटकट झाली.
ऐसा.
आणि काय रे, तू तर म्हणत होतास तुला कोण नाही म्हणून, मग ही मध्येच कुठली काढलीस बहीण?
हाँ? सच बोलू शांता, जे तुझ्या आयुष्यात घडलं तेच तिच्याही घडलं. ये दुनिया में जो खुद को शरीफ कहलाते त्यांनीच तिची जिंदगी बर्बाद केली.
असं?
तिच्या आबरूचे आणखी लचके तोडले जाऊ नयेत म्हणून बहन म्हणून तुला आसरा द्यायचा मी ठरवलं. हा, मला पण बहन नव्हती, है ना?
माफी कर हा बाई, मी हे सगळं भोगलं.
हा, चल.
ते राहू दे रे बाबा, तुम्ही दोघे जेवून घ्या बघू, त्या बिचारीला भूक लागली असेल. आणि तूही घे बघू.
ठीक है, तू नहीं खाएगी?
तुम्ही दोघे जेवा रे बाबा, मी मगाशी मिसळ पाव खाल्लाय.
ए, ऐसा नहीं चलेगा. देख, हम ऐसा करेंगे, तू और मैं साथ में मिलके खाएंगे. हाँ,
हा, आणि हे तुझ्या हाताला काय झालं?
कुछ नहीं, वो बाहर ये करने गया था ना, ऐसा.
ठीक आहे ठीक आहे, मी तुला भरवते. हा
देखा सुशीला, बोला था ना मैं, कितना दिल लगाती है.
ए बाबा, हे दिल बिल आपल्याला काय माहित नाही. हा, मुकाट्यानं खा बघू.
काय म्हणतो द्या, कसं काय?
हाँ, अरे नमस्कार करत होतो.
हिंदूच्या देवाला?
का हिंदूच्या देवाला नमस्कार करायला मनाई आहे काय?
नाही नाही, मनाई नाही.
हाँ? हाँ, देख, सबका अल्लाह एक ही है, समझे? हाँ. ए? राखी कशाला बांधली इथं?
या आज राखी पौर्णिमा, बहिणीने भावाला राखी बांधायची असते.
ऐसा ऐसा.
हा
ए चल, मेरे को एक दे. हाँ?
हा हा ती दीड रुपयाची,
ये कैसा है? ये नहीं ये, ये कैसा है?
हे दोन रुपयाची.
दोन रुपये. हाँ?
भैया, हाँ?
हाँ मोहम्मद भैया, तेरे को बहन है.
हाँ? अल्लाह मियाँ की दुआ से.
अरे ओ सुशीला, अरे देख तेरे लिए क्या लाया मैं, देख आज तुम्हारा वो त्योहार है ना, वो कुछ राखी पूर्णिमा, देख तेरे लिए कैसी फर्स्ट क्लास राखी.
क्या हुआ?
और क्या हुआ?
काय सांगू भैया, दैवानं आणखीन एक फासा टाकलाय. त्या राक्षसाचं पाप माझ्या पोटात वाढायला लागलंय.
ऐसा?
अरे बघू कशी आणलेस राखी. आज बहिणीनं भावाच्या हातात राखी बांधायची असते ना. छान आहे भैया राखी.
नाही सुशीला,
नाही, आज तुझ्या हातनं राखी बांधून नाही घेणार मी. चला, ज्यानं तुला जिंदगीतून उठवलं त्याच्या बायकोवर बदला घेईन, तेव्हाच तुझ्या हातून राखी बांधून मी.
राखी अशी मातीत का टाकून दिलीस?
सुशीला, ए सुशीला, ये देख मैं शेगड़ी भर के लाया, अभी बच्चे को ठंडी नहीं बजेगी. हाँ सुशीला, पोलिसाचे धाड आले वाटतं. हे बघ, मी कुठेतरी जाऊन लागतो. हा, पोलीस गेल्यानंतर मग मी ये, तोपर्यंत अशी तिथं पडून हा. आणि बघ, पोरा रडायला नको देऊ, उगाच नंतर घात होईल. हा, मी आलो.
आहे ना, म्हणजे पळायला वाटतं. चला चला आवरा, लवकर गोळा करा. पोराच्या रडण्याचा आवाज, पोरग्या रडण्याचा आवाज. आणि येतो कुठला? अरे फुग्याला फुगा लागला असेल ना, बाटलीला बाटली. आवाज
आजकाल काय सांगता येत नाही, जग लय मोरे गेलाय.
म्हणजे तुला म्हणायचं आहे काय? जलमल्या जलमल्या अगोदर हटपट्टीला प्यायला आला असेल. आवाज छानायच घे ते. आयला शेवटी मुलगा पाहायला गेलो.
घ्या घ्या सुशीला.
काय झालं रे? बाळ गेलं. डोळा उघडून जग बघायच्या आतच माझं बाळ गेलं रे भैया, माझं बाळ गेलं रे.
रोना नाही सुशीला, रोना नशीबवान आहे ते. अल्लाह करतो ते पण बऱ्यासाठीच करतो ना. कुणाचं नाव सांगून मोठं केलं असतंस त्याला, आणि ते पण कुणाचं नाव सांगून जगलास. हा, चुकली तुझं. चल, पुढचा क्रियाकर्म उरकून टाकू.
नाही भैया नाही, माझ्या बाळाला घेऊ नको रे, नको घेऊ भैया, नको घेऊ माझ्या बाळाला, नको घेऊ रे भैया, नको घेऊ.
कौन है? क्या चल रहा है? कौन मोहम्मद तुम? क्या चल रहा है इधर? ये बच्चा किसका है? तो इसको लफड़ा नजर आता है. म्हणजे पाहिजे तर पोलीस स्टेशन घेऊन चला ना. चलो म्हणतो, चलो पोलीस स्टेशन चलो.